येवला शहरामधील शनी मंदिरात गेल्या दोनशे वर्षांपासून शनी जयंती साजरी करण्याची परंपरा आज देखील अखंडितपणे सुरू आहे शनी जयंती निमित्ताने महारुद्राभिषेक सह महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते याप्रसंगी मोठ्या संख्येने भाविकांनी शनी महाराजांची महाआरती करत दर्शन घेतले तर याप्रसंगी दिगंबर कुलकर्णी यांनी याविषयी अधिक सांगितले

शैनीच्या जयंती शैनिक्वर महाराजांच्या इथे आमच्या कंडोबाचे आर्थिक पारप्रष्ट झालेले आहे बाळकृष्ण भा म्हणून त्यांनी परपृष्ठ केले त्या मंदिरात कमीत कमी दोनशे वर्षाचा इतिहास आहे या मंदिराचा पहिल्यापासून पाहिजे ही चौथी पिढी चालू आहे चौथ्या पिढीपासून याची सर्व व्यवस्था हे सर्व आमच्या बहुत परंपरेगी चाललं आहे त्यामुळे शैनिक जयंतीनं दरवर्षी आमच्याकडं रुद्राभिषेक आणि भोजनाचा कार्यक्रम दरवर्षी आम्ही हा ठेवलेला असतो त्यामुळे सर्व जे आमच्या वित्त परिवार त्यांना बोलता येतात तोच घेता तो येतो आणि ओज परंपरा असंच चालू राहील अशी मी परमेश्वराचा प्रस्ताव करतो एहसान मीडियासाठी प्रतिनिधी संतोष बटाव येवला